General salute! सलामी शस्त्र! सन्मानी गार्ड बाजू शस्त्र! सन्मान गार्ड बगल शस्त्र! सन्मान गार्ड विसर्जन!
माननीय श्री बाळासाहेबजी पाटील सर, अधीक्षक पालघर, पोलीस अधीक्षक पालघर. त्यानंतर सन्माननीय केंद्रे साहेबांचंही शुभागमन इथे होताना आपल्याला पाहायला मिळतं. Welcome, सुस्वागतम. आम्ही या सर्वांना विनंती करतो, पण सर्वांनी मुख्य व्यासपीठावर सन्मानानं स्थानापन्न व्हायचंय. Welcome.
लेझिम आणि ढोल ताशांच्या गजरामध्ये आपण आपल्या सर्व मान्यवरांचं इथे स्वागत केलेलं आहे. मी त्यांना विनंती करेन, कृपया.
आजच्या सर्व सन्मानाच्या पाहुण्यांच्या हस्ते आपण दीपप्रज्वलन आणि माता सरस्वतीचं, विद्येची देवता माता सरस्वती यांचं स्मरण करून ह्या सोहळ्याची सुरुवात करत आहोत. वंदे त्वां सरस्वती ज्ञानदीपिनी रसिका हृदय वीणा झंकार कारिणी सुकवी सुकृती यशोधवल वसन शालिनी सुकवी सुकृती यशोधवल वसन शालिनी ऋषिमुनिगण पुण्यवचन रत्नमालिनी नवरसमय भुवन महाशिल्प कल्विणी वंदे त्वां.
मात्र स्वागत करायचं. जोरदार टाळ्या वाजवायच्या विद्यार्थ्यांनी. तदनंतर आम्ही विनंती करतोय की टाळ्या जोरदार वाजवायच्या आहेत, सन्मानित करायचं आहे.
हमारी माँ बेटी
त्यांनी केंद्रीय सर साहेबांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते त्यांनाही इथे सन्मानित करायचं.
विद्यार्थी मित्रांनो, संगठन गढ़े चलो, सुपथ पर बढ़े चलो, भला हो जिसमें देश का वो काम सब किए करो. तर हे काम करता
महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिनाच्या निमित्तानं दरवर्षी 2 जानेवारी रोजी संपूर्ण महाराष्ट्र पोलीस दल हा वर्धापन दिन साजरा करत असतो. यावर्षीचा वर्धापन दिन 2 जानेवारी ते 8 जानेवारी याचा हा सुरुवातीचा कार्यक्रम, याचं उद्घाटन व्यासपीठावर उपस्थित माननीय दराडे सर, IGP Konkan परिक्षेत्र यांच्यासोबत उपस्थित आमच्या जिल्ह्याचे प्रमुख पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, आमचे SDPO Boisar आणि उपस्थित सर्व माझे अधिकारी वर्ग, अंमलदार, तसेच उपस्थित विद्यार्थी मित्रांनो, आजच्या ह्या पोलीस वर्धापन दिनानिमित्ताने रायझिंग डेला जे दरवर्षी तुम्ही कार्यक्रम बघत असतात, त्याच्याबरोबर सर्व अधिकारी आम्ही तुमच्या शाळेमध्ये भेट देत असतो, वेगवेगळ्या विषयावर तुम्हाला मार्गदर्शन करत असतो, तुमच्याकडची माहिती घेत असतो.
आपल्या शाळेमध्ये असे अनेक कार्यक्रम झाले, परंतु आज तुम्हाला एक वेगळा अनुभव मिळाला असेल. या ठिकाणी तुम्हाला शस्त्राचं प्रदर्शन पाहायला मिळालं, शस्त्र कसे पोलीस वापरतात त्याबद्दल माहिती मिळाली. त्याच्यानंतर रायझिंग डे निमित्ताने तुम्हाला वाहतुकीच्या नियमांबरोबर बद्दलची माहिती सांगितली गेली आणि आपल्या शाळेमध्ये जे वेगवेगळे कार्यक्रम चालतात त्यावेळेबरोबर आत्तासुद्धा तुम्हाला तुमचं सुरक्षा कशी करायची, लैंगिक अपराधापासून सुरक्षा लहान मुलांची, मुलींची, त्यानंतर सोशल मीडियाचा वापर प्रभावीपणे करताना तुम्हाला शिक्षण घेताना त्याचा जो उपयोग होतो, त्याचबरोबर त्याच्या बळी जाऊ नये म्हणून आणि तुम्ही सुरक्षित राहावं, तुमच्या अज्ञानाचा कोणी गैरफायदा घेऊ नये म्हणून तुमची सोशल मीडिया अकाउंट तुम्ही टू स्टेप सिक्युरिटीने कशी सुरक्षित करायची याची सगळी माहिती आपल्याला देण्यात आलेली आहे. यापुढे देखील आम्ही अशी माहिती आपल्यापर्यंत पोहोचत राहू. पोलीस ठाण्याचं कामकाज कसं असतं याची माहिती आपल्याला मिळालेली आहे. पोलीस ठाण्यामध्ये तक्रार निवारण कक्षामध्ये आपण ठाणे अंमलदार यांच्याकडे तक्रार देत असतो. त्याच्यावर आमचं तपास पथक, तपास अधिकारी तपास करतात, आरोपींपर्यंत पोहोचतात, दोषी आरोपींविरुद्ध पुरावे जमा करतात, त्यांच्याविरुद्ध दोषारोपपत्र कोर्टात सादर होतं आणि त्याच्यानंतर आरोपीला शिक्षा होते. या सगळ्या प्रोसेसमध्ये पोलीस सर्व प्रकारची मेहनत करतात आणि त्यामध्ये सामान्य लोकांचाही सहभाग असतो. आपल्याकडून काही माहिती मिळते आणि त्या बहुमूल्य माहितीच्या आधारे, गोपनीय माहितीच्या आधारे बऱ्याच वेळा आम्ही आरोपींपर्यंत पोहोचत असतो आणि त्यांना शिक्षा देत असतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला जेव्हा जेव्हा कोणती माहिती मिळते तेव्हा निःसंकोचपणे, आता तुम्ही पोलिसांच्या सोबत आला, पोलिसांसोबत राहिला, त्यांच्याकडनं माहिती घेतली, तुमची मैत्री झाली, असंच तुमच्या शाळेमध्ये वरच्यावर पोलीस काका, पोलीस दिदी येत असतात आणि आमचे अधिकारी येत असतात, अंमलदार येत असतात, तर त्यांना तुम्ही निसंकोचपणे तुमच्या तक्रारी सांगा. तुमच्या तक्रार पेटीमधल्या सगळ्या तक्रारी आम्ही तपासत असतो, त्याच्यावर कारवाई करत असतो. याच पद्धतीने तुम्ही वाहतुकीचं नियमन, वाहतुकीचे नियम पाळणं अत्यंत गरजेचं आहे. लायसन्सशिवाय कोणीही वाहन चालवायचं नाही. हेल्मेट घालणं, सीट बेल्ट लावणं आणि सिग्नल पाळणं अशा प्रकारचे जे वाहतूक नियम तुम्हाला सांगितलेत, असं कोणी पाळत नसेल तर त्यांच्या वाहनावर, त्यांच्या गाडीमध्ये बसायचं नाही. असं जर तुम्ही तुमच्या पालकांना सुद्धा सांगितलं तर नक्कीच आपलं वाहतूक नियमन आणि नियम पाळण्याचं प्रमाण हे अत्यंत मोठं होईल. आणखी बऱ्याच गोष्टी आपल्याला मार्गदर्शन या ठिकाणी माननीय दराडे सर हे करणार आहेत. तर मी विनंती करतो, आपण या ठिकाणी सर्व उपस्थित राहिला आणि हे सगळं ऐकून आपलं पोलिसांचं ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये पाहिला, त्याच्यातनं तुम्हाला जे काही चांगल्या गोष्टी मिळाल्या त्याबद्दल आणि तुम्ही इथं उपस्थित राहिल्याबद्दल तुमच्या शाळेचे सर्व शिक्षक आणि इतर सर्व मुलं यांचा मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद. यानंतर मी
पोलीस अधिकारी कर्मचारी, या ठिकाणी PJ high school Wada, Swami junior college Wada आणि शासकीय आश्रमशाळा पाली येथील उपस्थित सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणी, त्यांचे सर्व शिक्षक वृंद, उपस्थित सर्व पत्रकार बंधू बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी, मला वाटतं बराच वेळ झालाय, कंटाळा आलाय का? भूक लागली का? किती? तर बराच वेळचे तुम्ही सगळे ताटकळत बसले असतात, म्हणशील कोण साहेब येत आहे, किती वेळ झाला आम्हाला बसून ठेवला आहे. कोणाची बस असेल, आता ST असेल, परंतु आता पोलिसांनी बोलवलंय तर सुटका तर नाही. पोलिसांची भीती वाटते का? किती जणांना भीती वाटते? इकडे तर कोणालाच वाटत नाही. किती जणांना पोलीस व्हायचं? इकडं आकडा जास्त, इकडं त्यांना पोलीस पण नाही व्हायचं, भीती पण नाही वाटत का? टवाळखोर व्हायचं काय मग? बघा, इकडचा हात वाढलाय, त्याच मुली येऊन तुम्हाला पकडतील. किती जणांनी वेपन पाहिलं? पिस्टल किती जणांनी पाहिली? दिवाळीला पिस्टल किती जणांनी वाजवली? टिकल्यांची पिस्टल. अरे, कुठे चालला तू?
बस असेल, बस.
झालं झालं, जास्त वेळ घेणार नाहीये. मॅडम, परत एकदा शिट्टी वाजवा, तुमच्या शिट्टीलाच घाबरतात आहे. तर मी सुद्धा तुमच्यासारखाच महानगरपालिकेच्या शाळेमध्ये होतो. अशाच पद्धतीने भाषण करण्यासाठी त्यावेळचे अधिकारी लोक आम्हाला यायचे. तुम्हाला सुद्धा आज या ठिकाणीच बोलवलं आहे. तुम्ही तुमच्या आजूबाजूला बघा. मॅडम, तुम्ही समोर या. हे आमच्या लेडी अधिकारी आहे, लेडी सिंगम. सर्व मुलींनी बघा, तुमच्यासारख्याच त्या जिल्हा परिषद, नगर परिषद शाळेत शिकल्या आहे. आज त्या फौजदार आहेत. तिकडे बघा, आमच्या माझ्या उजव्या बाजूला सर्व महिला कर्मचारी तुमच्या जिल्ह्यातल्याच आहेत त्या.
तर मला सांगायचं हे आहे की तुम्हाला सगळ्यांना आज इथं बोलवलं आहे. शाळेमध्ये ते तुम्ही दररोज भाषण करता, वेगवेगळ्या जयंत्या साजऱ्या करता. आज तुम्हाला वेगळ्या कारणासाठी इथं बोलवलं आहे. महाराष्ट्र पोलीस दल हे एक महत्त्वाचं पोलीस दल आहे देशामधलं. पोलीस दल जे आहे ते जिल्ह्यामध्ये पोलीस स्टेशन अशा पद्धतीने चालतं. पोलीस स्टेशनला इन्स्पेक्टर हा इन्चार्ज असतो. तुम्ही आवाज नाही, आवाज नाही, बस थोडा वेळ. तर या ठिकाणी पोलीस स्टेशनला तुमची भीती कमी व्हावी, ह्या ज्या काही महिला अधिकारी आहे, महिला जवान आमच्या आहे, त्यांना तुम्ही बघावं आणि तुमच्यापैकी कोणीतरी प्रेरणा घ्यावी की आम्ही सुद्धा 12वी नंतर, ग्रॅज्युएशन नंतर पोलीस दलात सहभागी होऊ, त्या परीक्षा देऊ, त्याच्यासाठी लागणारी मेहनत करू. त्यासाठी तुम्हा सगळ्यांनी इथं बोलवलेलं आहे. तुम्ही सगळेजण जे आहे ते आमचे छोटे इन्फॉर्मंट म्हणून काम करत आहात, आमचे दूत म्हणून तुम्ही काम करणार आहात. घरी गेल्यानंतर आई विचारेल, वडील विचारतील की कुठे गेले होते दिवसभर, तर तुम्हाला प्रत्येकाला सांगता आलं पाहिजे की आज पोलीस स्टेशनची व्हिजिट होती. त्या पोलीस स्टेशनच्या व्हिजिटमध्ये पोलीस पिक्चरमध्ये दाखवतात तेवढे वाईट नव्हते, ते चांगले बोलत होते, दिसायला तब्येतीला सुद्धा तब्येतशीर नव्हते, बारीक होते, सडपातळ होते आणि ते हसून बोलत होते. मेन म्हणजे असं तुम्हाला सांगता येईल. तुमच्यापैकी काहींना त्याचे इन्स्पिरेशन मिळेल. पोलीस स्टेशनमध्ये जे काही तुम्हाला आता दाखवलं, वेपन्स दाखवले, काही स्लाइड दाखवल्या, ट्रॅफिकच्या स्लाइड दाखवल्या. तुमच्या सगळ्यांच्या घरी आज आई वडिलांकडे मोबाईल आहे. तुमच्यापैकी काही जण घरी गेल्यानंतर 24 तास मोबाईल खेळत असाल, गेम खेळत असाल. तर या प्रसंगी मी तुम्हाला एवढंच सांगेल की पोलीस जे आहे ते 24 तास तुमच्या सेवेसाठी सज्जम आहे. महिलांची सुरक्षा असेल, सायबरचे गुन्हे असतील, ट्रॅफिकचा अवेअरनेस असेल, पोलीस तुमच्यासाठी सक्षम आहे. आता खूप जास्त फंडे मी काय पाजणार नाही, तुमचं ते वय नाही आणि तेवढा वेळ सुद्धा गेलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही सगळेजण आलात, आमच्या पोलीस दलाच्या कार्यक्रमाची शान वाढवली. सर्व शिक्षकांचे सुद्धा मी आभारी आहे की आपण सर्व विद्यार्थ्यांना आणलं, शिस्तीमध्ये ठेवलं आहे आणि तुमच्या सर्व शिक्षकांच्या कडक शिस्तीतच हे मुलं काहीतरी घडतील अशी अपेक्षा सुद्धा मला आहे.
या ठिकाणी मी सगळ्यांना महाराष्ट्र पोलीस दलाच्या रेझिंग डेच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देतो. तुमच्यापैकी कोणीतरी एक जण काही वर्षाने, 10 वर्षाने, 15 वर्षाने याच दिवशी या व्यासपीठावर येईल आणि तो परत ती आठवण काढेल की या दिवशी 15 वर्षापूर्वी असा हा कार्यक्रम झाला होता आणि मी त्याच्यातून इन्स्पिरेशन घेतली. मी त्या दिवसाची वाट बघेल. मी तोपर्यंत डिपार्टमेंटमध्येच असेल. मी त्या दिवसाची वाट बघेल. तुमच्यापैकी एक जणाने, कमीत कमी एक जणाने तरी या ठिकाणी यावं असे मी अपेक्षा करतो. तुम्हाला शुभेच्छा देतो. जय हिंद.
धन्यवाद साहेब. आताच विशेष पोलीस महानिरीक्षक कोकण परिक्षेत्र माननीय श्री संजय दराडे साहेब यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं. मी पुनशः आपल्या मार्गदर्शन जे विद्यार्थ्यांना केले, विद्यार्थी नक्कीच ते आपल्या अंगी स्वीकारतील आणि ही आशा व्यक्त करतो. आणि कार्यक्रमाच्या शेवटच्या भागाकडे आपण वळतोय. आजचा कार्यक्रमाचा शेवटचा भाग म्हणजे आभार व्यक्त करण्यासाठी मी इथे आमंत्रित करतोय वाड्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय श्री अजित साबळे साहेब की कृपया आजच्या कार्यक्रमाचा आभार आपण व्यक्त करावं. माननीय श्री अजित साबळे साहेब. कार्यक्रमाचा समारोप आपण राष्ट्रगीताने करणार आहोत, त्याच्यामुळे कोणीही जागा सोडायची नाही.
आज रोजी पालघर पोलीस दलातर्फे तसेच वाडा पोलीस स्टेशन या ठिकाणी आयोजित पोलीस वर्धापन दिन च्या अनुषंगाने आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना मार्गदर्शन करण्याकरता या ठिकाणी उपस्थित असलेले माननीय श्री संजय दराडे सर, विशेष पोलीस महानिरीक्षक कोकण परिक्षेत्र, माननीय श्री बाळासाहेब पाटील सर, पोलीस अधीक्षक पालघर, माननीय श्री विकास नाईक सर, उपविभागीय पोलीस अधिकारी बोईसर उपविभाग, तसेच या कार्यक्रमाची शान वाढवणारे सर्व विद्यार्थी, ज्यांच्या उपस्थितीमुळे खरं तर हा कार्यक्रमाला शान आली, त्यांच्या उपस्थितीमुळे हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. तसेच या ठिकाणी खूप सुंदर असं पथनाट्य सादर करणारे ज्ञानराज कलामंच सातारा या ठिकाणचे सर्व सहकारी, या सर्वांचे मी आमच्या वाडा पोलीस स्टेशन तर्फे तसेच पालघर पोलीस दलातर्फे मनपूर्वक आभार मानतो की आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिलात, या कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच या ठिकाणी आपले उपस्थित सर्व पत्रकार मंडळी, कॅमेरामॅन, या ठिकाणी ज्यांनी मंडप उभा केला, तसेच हा मंडप उभारण्याकरता पोलीस स्टेशन तर्फे कष्ट घेणारे आमचे सर्व अधिकारी, हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरता सर्व कालपासून या ठिकाणी सर्व कष्ट करणारे आमचे सर्व अधिकारी कर्मचारी, या सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि माननीय सरांच्या परवानगीने सदरचा कार्यक्रम संपलेला आहे असं जाहीर करतो. धन्यवाद.
धन्यवाद सभे सर. त्याच्यानंतर आम्ही सर्व विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना आणि उपस्थित सर्वांना विनंती करतोय, आपण जिथे बसला असाल तिथे सगळ्यांनी आपल्या जागेवर उभं राहायचंय. आपल्या देशाचा अभिमान, आपल्या राष्ट्राचा अभिमान, अर्थातच राष्ट्रगीतानं या कार्यक्रमाची आपण इथे मात्र सुरुवात करणार आहोत. चला, बॅग कोणीही परिधान करणार नाहीये, या गोष्टीची आपण नोंद घ्या. कॅप परिधान केली असेल कोणी तर ती कॅप उतरवून ठेवायची आहे. गॉगल्स परिधान केले असेल तर गॉगल आपण इथे उतरवून ठेवायचे आहेत. टोपी कोणी जर परिधान केली असेल ती कृपया करून काढून ठेवा, ही आम्ही विनंती करतोय. राष्ट्रगीत के लिए तैयार होंगे, तैयार हो.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे. भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! धन्यवाद.
धन्यवाद. नजर चुकीने कोणाचं नाव घ्यायचं राहून गेलं असेल तर आम्ही पुन्हा एकदा क्षमा मागतोय आणि शब्दसुमनाने स्वागत करतोय.